नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यासाठी आज आपण घटाला बांधण्यासाठी कडाकणी बनवत आहे बघा. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतला आहे. इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे आणि एक वाटी पाणी टाकलं आहे. ते छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपण 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी मी बेसन पीठ म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जरी आपण गोड बनवणार असो आहे तरी पण. आणि 1 चमचा मी सुंठ पावडर टाकली आहे आणि अर्धा चमचा मी बडीशेपची दरदरी पावडर करून घेतली जाडीची, ती टाकली आहे. आणि 1 मोठा चमचा तेल गरम करून घेणार आहे आणि ते मोहन म्हणून त्यामध्ये टाकणार आहे. त्या अगोदर आपण सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे <clears throat> आणि त्यानंतर आपण जे गरम तेल केलं आहे ते त्यामध्ये टाकून छान हलवायचं आहे. सुरुवातीला आपण चमच्याने हलवून घ्यायचं आहे. माझ्याकडनं रवा <clears throat> घालायचा राहिला होता, त्यानंतर मी अर्धी वाटी रवा घातला आहे. आणि असे पीठ असं छान वळेपर्यंत आपण ते जे तेल टाकलं आहे ते लावून घ्यायचे सर्व पिठाला. त्यामुळं खूपच छान कुरकुरीत खुसखुशीत अशा आपल्या कडाकण्या तयार होतात बघा. पारंपरिक पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आपलं गुळाचं पाणी तयार आहे. आपण ते गाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये गुळामध्ये शक्यतो असतात ऊसाची छोटे छोटे तुकडे वगैरे असतात, कारण सेंद्रिय गुळ आहे म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपण छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी अशा प्रकारे घट्ट मळून घेतलं आहे. आपण ते झाकून ठेवणार आहोत आणि नंतर आपण करायला घेणार आहे. करायला घेतलं आहे बघा मी अर्ध्या तासानंतर. त्यानंतर थोडंसं तेल लावलं आणि छान असं आपण ते मळून घेणार आहोत. छान आपला रवा पण छान फुलला आहे बघा, बघू शकता आपण. आणि खूप छान अशा कडाकण्या होतात, अजिबात तेलकट होत नाही. त्यामुळं कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती सुंदर आणि किती छान होतात कडाकणी. हे बघा, अशा प्रकारे एकसारखं सर्व पीठ आपण मळून घ्यायचं आहे, घट्ट घ्यायचं आहे बघा मळताना, म्हणजे एकमेकांना ते चिकटणार नाही. तुम्हाला जशा आकाराचे गोळे बनवायचे आहे त्या आकाराचे तुम्ही गोळे बनवू शकता. पण मी काय केलं, सुरुवातीला छोटे गोळे बनवले, पण नंतर मी एक मोठा गोळा बनवला, त्याला तेल लावलं आहे आणि आपण लाटून घेणार आहोत बघा. म्हणजे एका वेळेस एक नाही तर कमीत कमी 4 तरी आपल्या कडाकण्या तयार होतील अशा प्रकारे आपण लाटून घ्यायचं आहे. मी इथे डिश घेतली आहे बघा, डिशच्या साहाय्याने म्हणजे छान असा एकसारख्या आपल्या कडाकण्या तयार होतील. अशा प्रकारे आपण चाकूच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे जी करंजीचा जी फिरकी असती त्याने केले तरी चालेल. पण शक्यतो आता काय झालं आहे, आम्ही त्या करंजा फिरकीने करत नाही, म्हणून माझ्याकडे तो फिरकीचा चमचा सापडत नाही आहे, म्हणून मी चाकूने त्याला कट करून घेतला आहे.
अशा प्रकारे बघू शकता आपण. त्यानंतर मी दुसरं पण अशा प्रकारे कट करून घेणार आहे. बघा, बघू शकता किती सुंदर आणि खूपच छान होतात. अगदी योग्य प्रमाण आहे बघा. म्हणजे एक वाटी आपण गूळ घेतला तर आपण 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 3 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. हे बघा, मी वाटीने पण बनवले आहेत, छोटे पण बनवणार आहे आणि मोठे पण बनवणार आहे. हे बघा किती सुंदर अशा आपल्या कडाकण्या बनवून मी सर्व घेणार आहे. आपण त्या चाकूच्या साहाय्याने त्याला होल पाडणार आहोत, कारण आपण ह्या कडाकण्या आहेत ह्या आपण घटाला बांधणार आहोत, त्यामुळं त्याला होल पाडायचं आहे बघा. आणि ज्या छोट्या आहेत त्याला जास्त नाही होल पाडायचे. त्या आपण मंदिरामध्ये जाणार आहोत घेऊन, त्यामुळं हे बघा अशा प्रकारे मी सर्व लाटून घेतले आहेत. आणि अजिबात आपण एकावर एक जरी टाकल्या तरी त्या तळताना अजिबात चिकटत नाही. मी सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर मध्यम गॅसवर छान अशा तळून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर होतात आणि गोड पण एकदम मस्त, गोडीला पण अशा तुम्ही चहाबरोबर जरी खाल्ल्या तरी खूप सुंदर लागतात बघा. हे बघा खूप सुंदर होतात कडाकणी. अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर एक कशी झाली ते रिप्लाय द्यायचा नाही आणि पटकन एक लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. खूप सुंदर होतात अशा प्रकारे. ही पारंपरिक पद्धत आहे, गव्हाचं पीठ आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. <clears throat> अशा प्रकारे बघू शकता आपण. मी दुसरी पण टाकली आहे बघा. पटपट होतात, जास्त तळायला पण जास्त वेळ लागत नाही. तेल आपलं छान गरम झालेलं असलं की, आणि खूप छान खुसखुशीत पण होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. अशा प्रकारे करून बघा. मुलांना तर खूपच आवडतील. अगदी त्यांना तुम्ही मधल्या वेळेत छोटीशी भूकसाठी पण देऊ शकता आणि तुम्ही पण ह्या चहाबरोबर खाऊ शकता. एवढं सुंदर कडाकणी आपल्या तयार होतात बघा मैत्रिणींनो. बघू शकता आपण किती सुंदर झाली आहे आणि कलर पण बघा किती सुंदर आला आहे. तुम्हाला मी बाउलमध्ये दाखवते बघा. मी छोट्या मोठ्या दोन्ही प्रकारच्या केल्या आहेत. मोठ्या आहेत त्या देवाला बांधण्यासाठी आहेत आणि छोट्या आहेत त्या आपण परडी भरायला जातो त्या परडीमध्ये ठेवण्यासाठी केल्या आहेत मी. बघू शकता किती सुंदर झाल्या आहेत आपल्या कडाकण्या.
अशा प्रकारे करा आणि मुलांना पण खाऊसाठी छान उपयोगी येतील बघा आणि देवाला पण होईल नैवेद्यासाठी. आमच्याकडे 5व्या माळीला किंवा 7व्या माळीला बांधतात. तुमच्याकडे कितव्या माळीला बांधतात त्याचा रिप्लाय देऊ शकता तुम्ही. हे बघा, मी एक तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती सहज आणि किती छान कुरकुरीत झाली आहे आणि खायला पण एक नंबरच. आणि बघू शकता आपण अजिबात तेलकट नाही, तेल बघा अजिबात हाताला लागलं नाही. अशा प्रकारे करून बघा. फेसबुकवर असाल तर फेसबुकवर मला फॉलो करा आणि चॅनलला अजून आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर एक छानशी कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. खूप सुंदर अशा प्रकारे योग्य प्रमाणात तुम्हाला परफेक्ट प्रमाणात मी दाखवले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.